नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. सण म्हटला की उत्साह असतो तो म्हणजे सोहळा साजरा करण्याचा, परंपरा पुढे नेण्याचा, पारंपरिक वेशभूषा आणि आभूषणे परिधान करण्याचा आणि दुधात साखर म्हणजे गोडाधोडाचं जेवण खाण्याचा. हिंदू संस्कृतीत कुठलाही सण म्हटला की गोडाधोडाचं हे जेवण आलंच. त्याचप्रमाणे चैत्रातला पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा आणि श्रीखंडपुरीचं अनोखं नातं आहे. ह्या श्रीखंडाचा उल्लेख महाभारतात देखील केला आहे. अशी एक आख्यायिका आहे की भीम जेव्हा बल्व नावाच्या आचार्याच्या वेशात जगत होता तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा हा पदार्थ तयार केला आणि हा पदार्थ त्यांनी श्रीकृष्ण भगवानांना खाऊ घातला. पण झालं असं की श्रीकृष्णांनी हा पदार्थ खाल्ल्यावर त्यांना खूप झोप आली आणि त्यांच्या दिनचर्येत खंड पडला आणि म्हणूनच या पदार्थाला shrikhand असं नाव पडलं गेलं. आता हे shrikhand गुढीपाडव्याला का खाल्लं जातं? तर गुढीपाडवा हा सण उन्हाळ्याच्या दिवसात येतो आणि उन्हाळ्याच्या दिवसात ह्या उष्णतेपासून बचाव करण्यासाठी, शरीराला थंडावा आणि आराम देण्यासाठी ह्या श्रीखंडाचं सेवन केलं जातं. जाणकारांच्या मते ज्या व्यक्तीचे शरीर उन्हामुळे शुष्क झालेले आहे, ज्याच्या शरीरात ऊर्जा नाही आहे, त्यांनी जर श्रीखंडाचं सेवन केलं तर शरीर छान ताजं तवानं होतं. व्हेज व्हरायटीजतर्फे तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला उत्तम आरोग्याचे, भरभराटीचे आणि छान छान चवींचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.